तर इकडे विधानसभेच्या तोंडावरती केंद्र सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. अहमदनगरचं अहिल्यानगर असं नामांतर करण्याच्या प्रस्तावाला केंद्र सरकारनं हिरवा कंदील दिलेला आहे.
शब्द दिला, शब्द पाळला. मुख्यमंत्री eknath shinde यांनी रयतेचा विश्वास सार्थ ठरवला. अहिल्यानगर नामांतराची वचनपूर्ती झाली. अहमदनगर जिल्ह्याचे नाव अहिल्यानगर करण्याची मागणी गेल्या कित्येक वर्षांपासून करण्यात येत होती. पण औरंगाबाद आणि उस्मानाबाद जिल्ह्यांची नावं बदलल्यानंतर मात्र अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलण्याच्या मागणीला जोर चढला. गेल्या वर्षी चोंडी येथे झालेल्या अहिल्यादेवींच्या जयंतीदिनी शिंदे साहेबांनी अहमदनगर जिल्ह्याचे नाव बदलण्याची, जिल्ह्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचं नाव देण्याची घोषणा केली आणि तो दिलेला शब्द शिवरायांच्या या मावळ्यानं आज पुरा केलाय. पुण्यश्लोक अहिल्यादेवींसोबतच समस्त नगरवासियांच्या भावनांचा सन्मान राखलाय. अहमदनगरचे नाव अहिल्यादेवी करण्याचा निर्णय 13 मार्च 2024ला राज्य मंत्रिमंडळात घेतला आणि त्यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे आता विधानसभा निवडणुकीच्या आधी केंद्र सरकारने अहमदनगरचं नाव अहिल्यानगर करण्याला मंजुरी दिली आहे. शिंदे साहेबांनी वचनपूर्ती केल्याचा मनस्वी आनंद आज जनतेला आहे.